चला तर मग आज बनवूया मस्त अशी लग्नाच्या पंक्तीत मिळते तशीच आंबट गोड चटपटीत अशी कैरीची भाजी किंवा लुंजी. आमच्याकडे हिला लुंजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. मस्त अशी ही भाजी तुम्ही किमान चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये पण ठेवून ही हवी तेव्हा खाऊ शकता. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर आंब्याची लुंजी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी मस्त अशा चार ते पाच कच्च्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतल्या. नंतर याचे जे देठ असतात ते काढून घेतले आणि शिलरच्या साहाय्याने मस्त अशी हिची वरची जी साल असते ती व्यवस्थित काढून घेतली. सर्व कैरीची साल काढून घेतली. आता हिच्या ज्या कोया असतात त्या वेगळ्या करून घेऊयात अशा पद्धतीने आणि नंतर हिचे बारीक बारीक असे काप तयार करून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. सर्व कैऱ्या चिरून घेतल्या आणि एका बाउलमध्ये काढून घेतल्या. आता लसूण सोलून घेऊया. तर शक्यतोवर या भाजीमध्ये ना लसूण थोडा जास्तच जातो आणि ठेचून न घेता हा बारीक बारीक असा चाकूने चिरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता एका गॅसवर मी एक ते दीड ग्लास पाणी ठेवलं आणि पाणी छान असं उकळलं की त्यामध्ये चिरून घेतलेल्या ज्या कैऱ्या आहेत आपल्या त्या कैऱ्याच्या फोडी घालून घेतल्या. मस्त असे एक पाच ते दहा मिनटं ह्या उकळून घ्यायच्या आहेत. मऊ झाल्या की आपोआप याचा कलर बदलतो. बघू शकता टाकल्या तेव्हा हिरव्या दिसत होत्या आणि आता पिवळसर दिसत आहे. व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आणि मस्त अशा शिजल्या की नाही आपण चमच्याने दाबून बघणार आहोत. बघू शकता चमच्याने दाबलं की अगदी सहज असं हे मऊ होतं. आता गॅस बंद करून घेऊयात आणि दुसऱ्या गॅसवर एक कढई ठेवून घ्यायची आहे. कढईमध्ये एक ते दोन पळी मी तेल घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी तेल तापलं की त्यामध्ये घालून घ्यायची. छान असं लालसर होईपर्यंत तडतडून घ्यायची आहे, कच्ची राहू द्यायची नाही. नंतर चिरून घेतलेला लसूण लालसर होईपर्यंत परतून घेतला आणि त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेतली. मिरची पावडर तिखट असेल तर तुमची थोडी कमी वापरा. मिरची पावडर घालून घेतली आणि नंतर चिरून घेतलेल्या ज्या आपल्या शिजवून घेतलेल्या कैऱ्या होत्या त्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये खिसून घेतलेला एक वाटीभर मी गूळ घालून घेतला आहे. म्हणजे अंदाजे हा शंभर ग्राम एवढा गूळ आहे. अर्धा किलो कैरीसाठी मी इथे शंभर ग्रॅम गूळ वापरलेला आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि थोडंसं काळं मीठ घालायचं आहे चवीसाठी. नंतर नॉर्मल जे भाजीसाठी वापरतो ते चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि एक चार चमचे इथे मी साखर घातलेली आहे.
व्यवस्थित आता हे छान मिक्स करून घ्यायचं आणि एक पाच मिनटं गूळ आणि साखर पूर्ण विरघळेपर्यंत शिजवून घेऊयात. बघू शकता मस्त असं आता हे शिजलेलं आहे. यामधली साखर आणि गूळ विरघळलेला आहे. थोड्या फोडी जास्त दिसत आहे म्हणून स्मॅशरच्या साहाय्याने सर्व फोडी व्यवस्थित अशा पद्धतीने थोड्या थोड्या दाबून घ्यायच्या, म्हणजे भाटी भाजी जी आहे थोडीशी घट्टसर होते. बघा मस्त असं हे जी आंब्याची लुंजी आहे तयार झालेली आहे. तुम्हाला जर थोडी यापेक्षा घट्ट हवी असेल तर ज्यावेळेस यामध्ये जे पाणी असतं ते आपण भाजीमध्ये टाकायच्या आधी थोडंसं काढून घ्यायचं. मस्त अशी आंब्याची लुंजी तयार झालेली आहे. बघा ही जर फ्रीजमध्ये ठेवली तर तुम्हाला हवी तेव्हा तुम्ही दोन तीन दिवस ही छान वापरू शकता, चव बदलणार नाही किंवा खायलाही मस्त लागते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.